धरून का बसा ना.
या, आप आगे निकलो. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम
कृष्ण हरी, जय जय राम
कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
दैन्य गेले उठा उठी, दैन्य गेले उठा उठी.
लाईट आहे ना?
करने के लिए पिछले 7 सालों से मैं ये अनुभव कर रही थी. जो मैंने शुरुआत की थी, 40 लोगों से शुरुआत की थी. बहुत मतलब ऐसा था कि बहुत बड़े पैमाने में करने की मेरी इच्छा थी. तो बड़ी इच्छा होने के बाद में मैंने मेरे हस्बैंड को बोला कि मेरे को बहुत इच्छा है. तो बोले, कैसे करेगी, अपने पास इतना फंड नहीं है, इतना फंड नहीं है. तो मेरा हस्बैंड बोले, जाने दे, जैसे जब जैसे तू शुरुआत करेगी ना, तो अपने आप ही लोग अपने आप जुड़ जाएंगे. तो सिर्फ थोड़ा सा प्रमोट करके बोल, ऐसे ऐसे हम कर रहे हैं. तो ऐसे ही देखते देखते तो इतने सालों में 40 से 50, 50 से 60, हजारों लोग इससे जुड़ गए. मेरी खुशी का कोई ठिकाना नहीं रहा. ये जितनी भी मेरी बहनें हैं, बहनें बोलो, सहेली बोलो, ये मेरी सब पावर, ये मेरी ताकत है, ये मेरी सहेलियाँ ही मेरी ताकत है. तो इन्होंने मुझे इतना सपोर्ट किया. आज मैं 2000 आदमी को खाना खिलाने में सक्षम हो गई हूँ कि इनके वजह से ही मेरा ये पूर्ण अन्नपूर्ण जो कहते हैं, अगर माधवी जैसे ये कहलाती है, अग्रसेन महाराज की बीवी है, तो इसी से हमारा ये पूरा संपन्न हुआ और ये अनुभव आज दिन पे दिन बढ़ता जा रहा है. और बाकी अनुभव आप इनसे पूछ सकते हैं कि ये क्या बोल ये
नाही, विठोबा रायाकडे काय मागणी करणार तुम्ही सर्व?
विठ्ठलाकडे काय मागणी?
अशी सेवाला चान्स द्या.
ऐसी जो सेवा जो मैं करती हूँ, वो जिंदगी भर मैं करती रहूँ जब तक मैं जीऊँ.
आम्हाला
बाकी और मुझे कुछ नहीं चाहिए, यही सेवा करती रहूँ आगे.
आणि आम्हाला सगळ्यांना त्याच्यात सहभागी करून घेतलं, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. इथं आल्यानंतर ना असं भक्तिमय वातावरण होऊन जातं की आम्हाला असं वाटतं की जणू काही आम्ही इथंच विठ्ठलाला बघतो आहे. मनामध्ये एक इच्छा अजून आहे की आम्ही असाच पूर्ण ग्रुप इथनं पंढरपूरपर्यंत 15 दिवस चालत जाऊ, हे आमचं असं स्वप्न आहे आणि ते देव नक्की पूर्ण करेल असं आम्हाला वाटतंय.
तुम्ही ओळख नाही सांगितली तुमची.
माझं नाव सुनीता बन्सल.
हां.
आणि मी रीटाची फ्रेंड आणि बरंच काय, म्हणजे आमचं नातं दोघींचं वेगळं आहे, त्यामुळं खूप आनंद होतो मला तिच्याबरोबर काम करायला पण. इथं खूपच छान वातावरण आहे, त्यामुळं काही प्रश्नच नाही इकडचा.
काय विठोबाकड काय मागणार, विठुरायाकड काय मागणार तुम्ही?
विठुरायाला एकच प्रार्थना आहे की आम्हाला सगळ्यांना पायी बोलवा तिकडे, एवढी आम्हाला शक्ती द्या की आम्ही एकदा ठरवू आणि आम्ही 15 दिवस त्यांच्या दर्शनाला डायरेक्ट पंढरपूरला पोहोचू.
अग्रमाधवी महिला मंच की संस्थापक और जैसा कि रीता ने अभी बताया कि अग्रमाधवी जो कि अग्रवाल, जिस संस्था का नाम ही अग्रवाल वारकरी अन्नदान समिति है.
मी Pune Pravahच्या वतीनं आपल्या सर्वांच्या मनपूर्वक शुभेच्छा करतो आणि इथून पुढं तुम्ही 40पासून सुरुवात केली ती 40,000पर्यंत जावी.
7 वर्षापासून रीटाने हा उपक्रम जो चालू केला आहे त्यांनी आज भव्य रूप घेतले. मी आता 2 वर्षापासून याला म्हणजे जॉईन झाले 2 वर्षापासून, पण अगदी इथं आल्यानंतर असं अगदी घरातले सगळे टेन्शन्स वगैरे सगळं विसरून आपण विठ्ठलाच्या भक्तिमय अगदी वातावरण इथं असं झालं आहे की आम्हाला सगळं पंढरपूर दिसतं इथं. आम्ही असं वाटतं सगळेजण पंढरपूरमध्ये आलो, म्हणजे इतकं विठ्ठलमय सगळं वातावरण होतं. आणि जसं आता आमच्या हातून जी माऊलींची सेवा घडली आहे तशीच इतर वर्षी आणि वर्षानुवर्ष आमच्या हातून अशी सेवा घडावी ही पंढरपूरच्या विठ्ठल.
मुझे इधर आके, मैं भी 2 साल से ही आ रही हूँ. मुझे यहाँ पे आके बहुत अच्छा लगता है, सेवा करने को मिलता है. इसी बहाने सारे वारकरियों की जो पाय दिंडी करते हैं उनमें इतनी भक्ति शक्ति रहती है जो वो वहाँ तक पहुँचते हैं. मुझे यही है कि आशा कि हर साल हम भी जाएं विठ्ठल के चरण में दर्शन करने. ज़्यादा नहीं, मैं पंढरपुर पहुँच तो जाती हूँ हर साल वारी के दिन, मगर चाहती हूँ पूरी पाय वारी करूँ एक बार.
मी संगीता अशोक अग्रवाल. संगीता अशोक अग्रवाल. इथं मी ना जेव्हापासून हे चालू झालंय इथं सेवा समिती, तेव्हापासून मी रीताला जॉईन आहे आणि 7 वर्ष झाले आम्ही हे करतोय सगळी सेवा वारकऱ्यांची. अशीच सेवा आम्ही सतत करून करून.
चालू करा.
मेरा नाम शीतल खंडेलवाल है. ये मेरा बच्चा है आयांश खंडेलवाल. उसको मैंने बोला आज वारकरियों को खाना खिलाने जाना, तो ये बोलता मम्मा पहले चलेंगे अपन, मैं सबको खिलाऊंगा, सबको पूछूंगा आपको क्या चाहिए, फिर मैं उनको एक एक करके दूंगा. आज मैं पहली बार यहाँ पे आई हूँ रीटा की वजह से. रीटा मेरी सहेली है, बहुत नेक काम कर रही है और हम चाहेंगे आगे भी वो यही ऐसे नेक काम करती रहे और हम उसको सहभागी बनते रहें. धन्यवाद.
चालू आहे आणि आमच्या सगळ्या पूर्वीच्या लोकांनी पुढे आणलेली आहे, तीच आम्ही पुढे आणलेली आहे.
काय मागणी करणार विठुरायाकडे?
आम्ही मागणी काही नाही करणार, इथून पुढे आमच्या हाताने असं घडू दे सेवा.
सर्वांना सुख शांती मिळो.
सुख शांती सगळ्यांना त्याचा लाभ मिळू द्या.
आपली ओळख नाही सांगितलं.
माझी, मी या वाड्याची मालकीण आहे.
विठ्ठला कोणे कोणे विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला मथुरा आवेला हरी ओम विठ्ठला वासुदेव विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला गोकुल आवेला हरी ओम विठ्ठला नंद बाबा विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला मेवाड आवेला हरी ओम विठ्ठला मीराबाई विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला जुनागड आवेला हरी ओम विठ्ठला नरसिंह मेहता हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला वीरपूर आवेला हरी ओम विठ्ठला जलाराम विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला पंढरपूर आवेला हरी ओम विठ्ठला पुंडलिक दियेला हरी ओम विठ्ठला पुंडलिक विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला बोल पंढरीनाथ महाराज की जय.
श्री ज्ञानदेव
पंढरीनाथ महाराज की जय.